हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशी दिवशी उपवासाला काय बनवावे हा सर्वांना प्रश्न पडलेला असतो. तर नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्हाला देखील नक्कीच कंटाळा आलेला असेल. तर तुमच्यासाठी आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती आहे आपली उपवासाचा बटाटा वडा आणि त्याचसोबत मी तुम्हाला उपवासाची चटणी कशी बनवायची ते देखील दाखवणार आहे. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो बटाटे म्हणजे 6 बटाटे उकडून त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे. तर आता इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तळल्यानंतर यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. इथे तुम्हाला जर हिरव्या मिरच्या आवडत नसतील तर तुम्ही या ठिकाणी लाल तिखटाचा देखील वापर करू शकता, परंतु हिरव्या मिरचीचाच बटाटा वडा खूप छान लागतो. हिरवी मिरची आपल्याला अर्धा मिनिटांपर्यंत छान परतायची आहे. परतून झाल्यानंतर आपण इथे जे बटाटे उकडून घेतलेले होते तर त्याला आपल्याला स्मॅश करायचं आहे आणि यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे या बटाट्यांना आता आपल्या फोडणीमध्ये छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या उपवास स्पेशल रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि त्या सर्व उपवास स्पेशल रेसिपीजची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता इथे बटाटा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपण इथे जे शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे ते 4 चमचे घालून घ्यायचं आहे. आपण इथे कूट वापरत असताना ते एकदम बारीक न घेता ते थोडंसं जाडसरच वापरायचं आहे. तर आता या भाजीला आपल्याला आणखीन एकदा 1 ते 1.5 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी मी इथे साखर घातलेली आहे. तुम्ही जर साखर खात नसाल तर स्किप केली तरी देखील चालेल. तर आता इथे आपली जी बटाटा वडासाठीची भाजी आहे ती रेडी झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या भाजीला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी इथे मी एका ताटामध्ये काढून अशा प्रकारे पसरून ठेवलेली आहे, म्हणजे ती लवकरात लवकर थंड होईल. ही भाजी थंड होत आहे तोपर्यंत आपण उपवासाची चटणी पाहूयात. तर आता इथे उपवासाची चटणी बनवण्यासाठी मी ओल्या नारळ घेणार आहे. तर इथे मी ओल्या नारळाचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 चमचा साखर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याला मिक्सरमधून अगदी बारीक स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, या चटणीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही देखील वापरू शकता. तर इथे अशा प्रकारे आपली चटणी रेडी आहे. तर याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला एक छान असा तडका द्यायचा आहे. तडका दिल्यानंतर आपली जी उपवासाची चटणी आहे ती खूप छान लागणार आहे.
तर इथे आता तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे आपल्याला तळून झाले की लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण की आपण यामध्ये मिरच्या घालणार आहोत आणि तेल खूप गरम झाल्यानंतर या मिरच्या करपू शकतात. तर गॅस बंद करूनच या मिरच्या घालायच्या आहेत आणि आता हा तयार झालेला तडका आपल्या चटणीवरती घालून घ्यायचा आहे. तर खूप छान आणि टेस्टी अशी आपली उपवासाची चटणी देखील इथे रेडी झालेली आहे. ही चटणी तुम्ही बटाटावड्यासोबत खाऊ शकता. तर आता इथे आपली जी बटाटवड्यासाठीची भाजी आहे ती देखील थंड झालेली आहे. तर आता आपण याचे लहान लहान गोळे बनवून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर इथे अशा प्रकारे आपले सर्व बटाटवड्यासाठीचे भाजीचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण बटाटवड्यासाठीचं पीठ तयार करून घेऊयात. तर आता इथे मी 1 वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे जे भगरीचं पीठ आहे ते आपण नवरात्रीमध्ये देखील भाकरीसाठी वापरत असतो. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. हे आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी इथे एकदम न घालता अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि एकच काळजी घ्यायची आहे की या पिठामध्ये गुठळ्या नाही राहिला पाहिजे. त्यासाठी आपण या बॅटरने अशा प्रकारे याला छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता की जास्त पीठ घट्ट आणि जास्त पातळही करायचं नाही. तर या पिठाला आता आपल्याला अगदी 5 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे आणि छान भिजू द्यायचं आहे. तर इथे आता 5 मिनिटे झालेली आहेत. आपलं हे जे पीठ आहे ते छान तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण आपले बटाटे वडे तळून घेऊयात. बटाटे वडे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडक करायचं आहे आणि त्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे. तर आता इथे आपण जे भाजीचे गोळे बनवलेले आहेत त्यामधील एक गोळा मी पिठामध्ये घालून अशा प्रकारे चमच्याने तेलामध्ये सोडलेला आहे. तर इथे आपण तेलामध्ये जे वडे सोडतो तर ते आपल्याला फक्त 1 किंवा 2च सोडायचे आहेत, कारण की हे जे भगरचं पीठ असतं तर ते लवकर एकमेकांना चिकटतं. तर वडे जास्त जर सोडले तर ते एकमेकांना चिटकून बसतील. तर त्यासाठी आपण इथे 1 किंवा 2च वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला त्याला लगेच फिरवायचं नाही, तर थोडा वेळ थांबायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वड्यांना फिरवायचं आहे. तर इथे आता तुम्ही जेव्हा वडे तेलामध्ये सोडत असता तर तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि वडे तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही थोडीशी वाढवायची आहे, कारण की या वड्यांना तुम्ही हाय फ्लेमवरतीच तळलं तर ते व्यवस्थित तळले जातील. तर इथे आता आपले वडे तुम्ही पाहू शकता की एकदम छान खरपूस रंगावरती तळून झालेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊयात. तर इथे अशा प्रकारे आपले उपवासाचे बटाटा वडे आणि उपवासाची चटणी रेडी झालेली आहेत. हे जे उपवासाचे बटाटा वडे आहेत ते एकदम क्रिस्पी असे होतात. तर इथे तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. या आवाजावरून तुम्ही गेस करू शकता की हे वडे किती क्रिस्पी झालेले आहेत ते.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे उपवासाचे बटाटा वडे तुम्ही देखील या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा. त्यासोबत ही उपवासाची चटणी देखील ट्राय करून पहा. तर हे दोन्ही पदार्थ तुम्हाला नक्की आवडणार आहेत. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.